श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दररोज स्वामी महाराजांची सेवा कशी करावी? तुम्हाला वेळ नाही, काही कामे आहेत, काही अडचणी आहेत, पण स्वामींची सेवा करायची इच्छा आहे. मग दररोज तुम्ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्वामी सेवा करू शकता. सुरुवातीला आधी तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी. तुम्ही दररोज स्वामींची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. स्वामींना चंदन गंध लावावा, हे स्वामींना प्रिय आहे, म्हणून अवश्य चंदन गंध लावावा. पिवळे फुले वाहावे. हिना अत्तर स्वामींचे प्रिय आहे. हिना अत्तर स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला लावावे. हिना अत्तर स्वामींना खूप आवडते, म्हणून दररोज अत्तर लावावे. रोज स्वामींना प्रसाद ठेवावा. जे काही घरामध्ये बनवलं असेल ते स्वामींना ठेवावे. धूप, अगरबत्ती, तुपाचा दिवा लावावा. पिवळ्या रंगाचे वस्त्र स्वामींना घालावे. पिवळा रंग स्वामींना खूप आवडतो, म्हणून तुम्ही शक्य असल्यास पिवळी मिठाई स्वामींना पिवळी मिठाई ठेवावी. फुले स्वामींना नक्की ठेवावे. दररोज स्वामी जप करावा. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. जर तुमच्याकडे वेळ नसेल, काही कामे असतील तर दररोज तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ केली तरीही चालतो. श्री स्वामी समर्थ 11 वेळा तारक मंत्र तुम्ही करायचा आहे. तारक मंत्र 11 वेळेस तुम्हाला जमत नसेल, काही कामे असतील, अडचणी असतील तर तारक मंत्र ही तुम्ही एक वेळेस बोलला तरीही चालतो. स्वामी सेवा करता तेव्हा कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखावू नये. जर स्वामी सेवा करत असाल आणि दुसऱ्यांना सतत वाईट बोलत असाल तर स्वामी सेवा केल्याचे फळ मिळणार नाही. स्वामींना असे भक्त कधीही आवडत नाही जे सतत दुसऱ्यांना वाईट बोलतात किंवा दुसऱ्याचे मन दुखवतात. स्वामी सेवा करता तेव्हा दुसऱ्यांना मदत करावी, अन्नदान करावे, गरजू व्यक्तींना मदत करावी, पक्षी प्राणी यांना अन्न द्यावे. कारण जे काही आपल्याकडे आहे ते इतरांकडे नाही, म्हणून आपल्याकडे जे आहे ते सर्व स्वामी कृपेमुळे आहे. स्वामी सेवा करता तेव्हा काही चमत्कार दिसून येतील. स्वामी कोणत्याही रूपात येऊन दर्शन देतील. जर काही संकटे आली, अडचणी आल्या तर विश्वास डगमगू देऊ नये. विश्वास ठेवावा, स्वामी सर्व दूर करतील. स्वामी सेवा निस्वार्थ मनाने करावी.
स्वामी सेवामध्ये स्वार्थ ठेवू नये. स्वामींना माहीत आहे तुम्हाला काय हवं आहे. स्वामी वचन स्वामी नक्की पाळतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी सेवा करायला सुरू करायचे आहे. जर तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर स्वामी सेवा करायची नाही असे कधीही करू नका. कारण जी काही आपल्याकडे वस्तू आहेत, जे काही आपल्या घरामध्ये आहे, स्वामींना कोणत्याही गोष्टीची आवड नाही. जे काही तुम्ही प्रेमाने भक्तीने स्वामींना देता ते स्वामी स्वीकार करतात. म्हणून कधीही स्वामी सेवा करता तेव्हा त्यामध्ये कोणती वस्तू नाही किंवा स्वामींना देण्यासाठी माझ्याकडे हे नाही तसे काहीही बोलू नये. कारण स्वामी ज्यांच्याकडे काही नाही त्यांना स्वामी प्रसन्न होतात, त्यांना दर्शन देतात. कारण स्वामींना माहिती आहे की आपल्या भक्तांना काही अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे स्वामी कधीही नाराज होत नाहीत. स्वामी भक्ती करता, स्वामी सेवा करता, स्वामींना तुम्ही दररोज स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्ही गंध, फुले, अगरबत्ती, दिवा, गूळ साखर ठेवून स्वामींना प्रसन्न करून घेऊ शकता. कारण स्वामी हे प्रत्येकाचे आहेत, प्रत्येकाला स्वामी प्रेम दयेच्या भावनेने प्रत्येक भक्ताला पाहतात. म्हणून आपल्या मनामध्ये आपण कधीही असे विचार करू नये की आपल्याकडे हे नाही मग स्वामी सेवा कशी करावी. स्वामी सर्वांना दर्शन देतात, स्वामी सर्वांचे आहेत. जे काही आपल्यावरती जे कोणतं संकट आलं असेल, काही अडचणीमध्ये असाल तर स्वामींना तुम्ही डोळे बंद करून स्वामींचा जप चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला स्वामी लगेच तुम्हाला चमत्कार दाखवतील. स्वामी तुम्हाला असे अनुभव देतील की मी इथंच आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नको. स्वामी हे एक प्रेमाचा अवतार आहे. तुम्ही तुमची कोणतीही इच्छा असेल आणि तुम्ही संकल्प करा, स्वामी मी नित्य दररोज तुमची ही सेवा करणार आहे, माझी इच्छा पूर्ण करा. तुम्ही तुमची सेवा बोलायची आहे. मी रोज तुमचा एक माळ जप करेन, 11 माळी जप करेन किंवा मी तुमचं रोज तारक मंत्र बोलेन. रोज मी तुम्हाला नामस्मरण तुमचं चालू ठेवेन. तुम्ही एवढंही स्वामींना बोलून तुमची काही इच्छा असेल तर ती स्वामींना तुम्ही संकल्पयुक्त जेव्हा तुम्ही स्वामींना बोलता, स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतात. धावपळीच्या जीवनामध्ये तुम्हाला काही पारायण ग्रंथ करता येत नसतील तर तुम्ही नित्य दररोज स्वामींची ही सेवा नक्की करा. तुम्ही एकही सेवा केली तरीही स्वामी महाराज तुम्हाला पूर्ण पारायण जे काही अध्याय वाचताय त्यामधले पूर्ण फळ तुम्हाला देतील, कारण तुमचे मन हे स्वच्छ आहे. स्वामींना माहीत आहे की तुम्ही किती चांगल्या मनाने भक्तीने स्वामींची सेवा करता, म्हणून स्वामी तुम्हाला दर्शन नक्की देतात. वेळ नाही तर साधी सोपी तुम्ही सेवा करायची आहे. रोज दररोज स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ पुसून गंध, फुले, दिवा, अगरबत्ती लावून स्वामींचा 11 माळी जप करायचा आहे, तारक मंत्र बोलायचा आहे आणि दररोज तुमची इच्छा स्वामींना बोलायची आहे. स्वामी महाराजांना तुम्ही जेव्हा तुमची दररोज इच्छा बोलता तेव्हा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. म्हणून विश्वास हा नक्की ठेवायचाच आहे. तुम्ही पक्षी प्राणी यांना अन्न द्यायचे आहे, यांना तुम्ही जे काही गरजू व्यक्ती असतील त्यांना तुम्ही मदत ही नक्की करायची आहे. तुम्ही कुठे बाहेर गेलात, अचानक तुम्हाला कोणी भेटलं असेल, त्यांना गरज असेल, कोणत्या गरजू व्यक्ती असेल त्यांना काही गरज असेल, त्यांना मदत नक्की करा. कारण स्वामी सेवा करता तेव्हा स्वामी परीक्षा ही नक्की घेतात. स्वामी कोणत्या रूपामध्ये येऊन तुमची परीक्षा घेतील हे तुम्हालाही माहीत नसेल, म्हणून प्रत्येक गरजू व्यक्तीला मदत करावी. प्रत्येक पक्षी प्राणी यांना अन्न पाणी द्यावे, खूप पुण्य भेटते. जे काही आपले कर्म चांगले ठेवावे. कर्म तुमचे जेव्हा तुम्ही पक्षी प्राणी गरजू व्यक्तींना मदत करता तेव्हा आपले कर्म हे चांगले होते. जे काही आपण वाईट कर्म केले असेल ते सर्व काही आपल्या कुंडलीमधून निघून जाते, पत्रिकेमधून निघून जाते आणि स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहते. स्वामी महाराजांची नित्यसेवा केली करताय तेव्हा ज्यांना कोणाला गरज आहे त्यांना तुम्ही मदत करता तेव्हा त्यांचे भरपूर आशीर्वाद तुम्हाला भेटतात. आणि स्वामी महाराजांची जी काही नित्यसेवा करता याचेही भरपूर फळ तुम्हाला मिळते. स्वामी महाराजांचे खूप चमत्कार आहेत. श्री स्वामी समर्थ.